काय जरा स्वागत करा. खूप छान प्रयोग आहे. आता कसं लागलं?
खारट.
काय जरा स्वागत करा. याला जे पाणी पाजलं, मी साधं पाणी पाजलंय. काका, आपण पाणी कुठून घेतलं? भांड्यातनं. भांड्यातनं. आता जे पाणी मी प्रयोग दाखवला मग अशी नाही का, मी ते पाणी पिलंय. आता आपण काय करू, यांनी बिसलरी आणलेली आहे, लेट झाले बिसलरी आणायला. एक बिसलरी इकडे द्या. आपण तुमच्या समोर ही बिसलरी फोडतो. हा, आता बघा ट्राय. आता पण मी ज्या पद्धतीने त्याला पाणी पाजन त्याच पद्धतीने लागणार, कारण मी जादूगार आहे. बाळा, बॉटलचं झाकण खोल, तुझ्या हाताने खोल. बघा, मी बॉटलच्या वरती हात लावत नाहीये. लावला का? नाही. बाळा, आता पाणी तुला कसं लागलं रे?
खारट.
अरे, टाळ्या जरा स्वागत करा. खूप छान प्रयोग हा. आता कसं लागलं?
खारट.
आता कसं लागलं रे?
खारट.
काय जरा स्वागत करा. आता कसं लागलं?
खारट.
अरे, आता कसं लागलं?
गोड.
काय जरा स्वागत करा. खूप छान प्रयोग आहे. आता पाणी कसं लागलं रे बाळा?
खारट.
काय जरा स्वागत करा. घरचं पाणी आहे. त्या पाण्यामध्ये काय मिक्स केलंय? नाही केलं. बाळा, हे पाणी पे. आता पाणी कसं लागलं?
खारट.
फार. आता कसं लागलं?
गोड.
काय जरा स्वागत करा. खूप छान प्रयोग आहे. आता
खारट.
आता कसं लागलं?
खारट.
याच्यामध्ये टेस्ट ऑटोमॅटिक तयार होते. काय होती? मी गुपिता सांगतो तुम्हाला. सांगू का? हो, जादूगर कडू गुपिता सांगतात का? हो. रुमाल दाखवा इकडं. रुमाल घ्या. बिसलरी आहे ना, दे इकडं. किती बिसलरी आणल्या? अजून आण 4-5 आण सगळे इकडे. थोडी म्युझिक चालू करा.
आपण याच्यामध्ये काय टाकलंय? पाणी. काय टाकलंय? पाणी. लक्ष द्या इकडे, फक्त पाणी टाकलंय. म्युझिक.